ताई इकडे पाहता ताई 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 इकडे इकडे मावशी मावशी इकडे इकडे पप्पू आला स्वागत करतो पहिली आपली सभा जी आहे ती उपनगराध्यक्षपदाची निवडणूक इथे होते त्यामध्ये पहिला फॉर्म जो आहे तो इकडे सौ अरुणाताई श्यामराव यांनी इथे उपनगराध्यक्षपदासाठी इथे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे सूचकाचे नाव आहे सौभागवती श्रद्धाताई दिलीप गायकवाड अनुमोदकाचे नाव आहे निलेश वामन खासने त्रेपन्न मिनिटांनी आपल्याला हे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे त्यानंतर दुसरा उमेदवारी अर्ज अशफाक शाह सगीर शाह यांनी हे उपनगर अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे त्यांचे सूचक आहे विनोद गणेश धुपे अनुमोदक आहे तृप्ताताई समाधान महाजन त्यांनी अकरा वाजून आठ मिनिटांनी हे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे असे दोन उमेदवारी अर्ज उपनगराध्यक्षपदासाठी इथे दाखल केलेले आहे मी एक ते एक पंधरा पंधरा मिनिटाच्या आतमध्ये एखाद्या कोणाही कोणत्याही उमेदवाराने अर्ज मागे जर किती घेतला तर आपली उपनगर उपनगराध्यक्ष ही इथे निवड होईल त्यासाठी मी पंधरा मिनिटाचा कालावधी माघारीसाठी इथे देत आहे त्याकरता सव्वा वाजता आपण ही पुढची प्रोसेस इथे सुरू करू दो हवनात छांबाईकडे आणि दुसरा होता शाह सगीर शाह या दोघांनी उमेदवारी अर्ज केले होता मात्र मुदतीच्या आत शाह सगीर शाह यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे मी सुनील रमेश काळे पीठासन अधिकारी तथा उपयुक्तनगराध्यक्ष म्हणून उपनगराध्यक्षपदासाठी सौभाग्यवती अवराधी शामराव इकडे हे बिनजोज निवड झालेचे

निवडणूकमध्ये मला उपनगर निवडणूकसाठी माझ्या सगळ्या चौदा नगरसेवकांनी आणि सर्व माझे एक एकवीसशे एकवीस नगरसेवक माझ्या पाठीमागे आहेत त्याच्यातून माझी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद देते आणि आज इटासिंग म्हणजे निवडणूक अधिकारी सुनील भाऊ काडे अध्यक्ष यांनी जे आमचे नाव घोषित केले त्याबद्दल त्यांचेसुद्धा मी आभार मानते आणि पहिल्यामध्ये मी संजू भाऊ सावकारे आमचे मंत्री यांचेसुद्धा मी आभार मानते गिरीश भाऊ यांचे सुद्धा मी आभार मानते रक्षाताई खडसे यांचे सुद्धा आभार मानते पक्षानं माझ्यावर एवढा विश्वास ठेवला की मला चार वेळा निवडून दिली पहिले सरपंच सुद्धा माझ्या पक्षानं केले सुनील भाऊ सोबतच होते नगराध्यक्ष सुद्धा मी माझ्या पक्षात झाली ना आता उपनगराध्यक्ष या पक्षात झाली तर मी सर्वांचे ऋणी आहे माझे एक एकवीस नगरसेवक आणि आमचे नगराध्यक्ष आम्ही सर्व मिळून गावाचा विकास करू आम्ही जे निवडून आलो आहे गावाच्या विकासासाठीच आलेलो आहे ता आणि मी सुद्धा जात आणि नाही धरम आम्ही सर्व एका रीतीने काम करणार आहे माझे सर्व एक एक एकवीस नगरसेवक आणि आमचे नगराध्यक्ष साहेब आहेच आमच्यासोबत आम्ही गावाचा विकास करू जय भीम आज उपनगराध्यक्षपदाची निवड झालेली आहे तुम्ही मला अपेक्षित असलेलं असं नाव उपनगराध्यक्षपदासाठी इथे अरुणाताईंचं इथे जाहीर झालं मला याची कल्पना तीन चार दिवसापासून सुधी ताईंना मी त्याचे संकेतही त्या माध्यमात दिले होते त्याकरता मी अरुणाताईंची उपनगराध्यक्षपदी निवड झाली याबद्दल मी ताईंचं पीठासन अधिकारी तथा लोकनियुक्त नगराध्यक्ष नात्याने ताईंचं मी आभार इथे मानतो त्यांचे अभिनंदन करतो त्यांना पुढील वाटचालीसाठी इथे शुभेच्छा सुद्धा देतो त्यानंतर स्वीकृत नगरसेवक जे दोन झाले त्यांनाही मी मनापासून श्यामलताई असेल राजेंद्र भाऊ चौधरी असेल यांनाही मी मनापासून तिथे त्यांचं अभिनंदन करतो शेवटी आपल्याला गावाचा विकास करायचा आहे गाव हे आपल्याला पुढे न्यायचं आहे गाव हे राज्यात क्रमांक एकचं करायचा आहे त्यासाठी उपनगराध्यक्षताई असतील सर्व सन्मान्य आता काय बावीस ना एकवीस तेवीस असे तेवीस नगरसेवक हे मला विकास कामासाठी सहकार्य सा करतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा इथे धरतो शेवटी आपल्याला गावाचा विकास करायचा आहे या खुर्चीवर बसणं महत्त्वाचं नाही ही खुर्ची जनतेने दिली आहे ती जनतेचा आपल्याला या राज्यात हे वरणगाव जे आहे ते एक आदर्श वरणगाव या लोकशाही निवडणुकीमध्ये इथे इतिहास नोंदला गेला या हिंदुस्थानात त्या वरणगावकरांचा आदर्श महाराष्ट्राने घेतला पाहिजे यासाठी संपूर्ण वरणगाव हे आपल्याला एक नंबर न्यायचं आहे गाव स्वच्छता करायचं आहे त्यानंतर पाणी हे चोवीस तास द्यायचं आहे रस्ते गटार वॉटर मीटर ही जी आहे ही कल्पना त्या माध्यमातून आपल्याला इथे द्यायची आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब त्यानंतर दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब माझ्या हृदयातले नेते माझे मार्गदर्शक आदरणीय राज्याचे जलसंपदा तथा ग्रामीण आपत्ती व्यवस्थापन मंत्री आदरणीय गिरीश मी मनापासून आभार मानतो त्यानंतर पालकमंत्री महोदय गुलाबरावजी पाटील साहेब आणि या तालुक्याचे आमदार तथा राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय सावकारेसाहेबांचेही मी आभार मानतो त्यानंतर आपल्या खासदार आणि या देशाचं राज्यमंत्री आदरणीय खडसेदाई यांचंसुद्धा मी मनापासून इथे आभार मानतो विकासासाठी ज्याचे ज्याचे पाय पडावे लागले तरी आम्ही त्या माध्यमातून पळू शेवटी आम्हाला या सभागृहात पक्ष हा बाहेर असतो सभागृह हे जनतेचा सार्वभौम सभागृह आहे या सभागृहामध्ये आपण जनतेच्या हिताच्याच निर्णय त्या माध्यमातून घेणार आहोत लोकांच्या हिताचेच निर्णय त्या माध्यमातून घेणार आहोत तरी सर्व नवनिर्वाचित सदस्यांचं मी मनापासून इथे त्यांना आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो सहकार्याची अपेक्षा ठेवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय वरंगाव